नमस्कार, मी गिरीश निकम, साम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यभरातल्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया टॉप 5च्या बातम्या. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीसाठी प्रस्ताव दिलाय. महेश मांजरेकरांना दिलेल्या मुलाखतीमध्ये राज ठाकरेंनी असं सांगितलेलं आहे, आमच्यातील वाद भांडणं छोटी आहेत, मात्र महाराष्ट्र खूप मोठा आहे. महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी हा प्रस्ताव दिलाय, असं देखील राज ठाकरेंनी या मुलाखतीत म्हटलेलं आहे. मनसे प्रमुख राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा प्रस्ताव दिला आहे. त्यावर उद्धव ठाकरेंनी देखील प्रतिसाद दिलाय. आमच्यातील वाद भांडणं क्षुल्लक असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर उद्धव ठाकरेंनी आपल्यातली किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला तयार असल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येणार का याची उत्सुकता आहे. ठाकरे गटाच्या ट्विटर हँडलवरून दोन्ही बंधूंचा एकत्र फोटो ट्विट करण्यात आलाय. ठाकरे गटानं ट्विटर हँडलवरून फोटो पोस्ट केल्यानंतर राजकीय वर्तुळातील अनेकांच्या भुवया उंचावल्यात. raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकाच कुटुंबातील आहेत, त्यामुळे त्यांनी काय करावं हा त्यांचा अंतर्गत निर्णय असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलेलं आहे. प्रत्येकाला निर्णय घेण्याचा अधिकार आहे. एकत्र येण्याबाबत दोघांचा अंतर्गत प्रश्न असल्याचं अजित पवारांनी सांगितलं. मुंबई आणि मराठीसाठी एकत्र यावंच लागेल. राज ठाकरेंची चांगली भूमिका नाकारण्याचा करंटपणा आमच्याकडून होणार नाही, असं म्हणत संजय राऊतांनी ठाकरे गट युतीसाठी सकारात्मक असल्याचे संकेत दिले. मनसे प्रमुख राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा प्रस्ताव दिला आहे आणि त्यावर आता उद्धव ठाकरेंनी देखील प्रतिसाद दिलेला आहे. आमच्यातील वाद भांडणं क्षुल्लक असल्याचं राज ठाकरेंनी म्हटलंय. तर उद्धव ठाकरेंनी आपल्यातली किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला तयार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येणार का याची सर्वांनाच उत्सुकता आहे.
मी का म्हटलं तुला की आज समजा शिवसेना फुटली, नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो.
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही, हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्राचं.
मी महाराष्ट्राचा स्वार्थ.
मी पाहतोच आहे. म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली, चला, पण पहिले हे ठरवा, महाराष्ट्राचं हित.
माझ्याशी भांडणं कोणती नव्हतीच, पण मिटवून टाकली.
आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजपसोबत जायचं का शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्याबरोबर एसंशी नाही.
हे आधी ठरवा तुम्ही.
ठाकरे बंधूंची प्रतिक्रिया आपण पाहिली. आता मुख्यमंत्री काय बोलतात बघा. ठाकरे बंधू एकत्र आल्यास स्वागत करू अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. मात्र आणखी थोडी वाट पहा, त्यानंतर काय ते कळेल अशी मिश्किल प्रतिक्रिया देण्यास देखील फडणवीस विसरले नाहीत.
बघा, जर दोघेही एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. कोणीही आपल्यातले मतभेद विसरून एकत्रित येत असतील तर याच्यामध्ये काही वाईट वाटण्याचं कारण नाही. फक्त मला असं वाटतं की जो आमचे माध्यमं आहेत ते जरा जास्त त्याच्यावर विचार करतात, जास्त मला असं वाटतं की ज्याला to read between the lines म्हणतो ते तुम्ही अधिक करताय, त्याच्यामुळे वाट बघा, आले तर उत्तम आहे, आम्ही स्वागत करू.
राजकीय बातम्यानंतर आता पाहूयात आपण पाणी टंचाई संदर्भातल्या टॉप 5 बातम्या. पाणी टंचाईची ज्या ठिकाणी समस्या असेल त्या ठिकाणी ती तत्काळ सोडवली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. ते संभाजीनगरात बोलत होते. पाणी टंचाईची समस्या सोडवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. पाण्याच्या प्रश्नावरून खासदार संजय राऊतांनी भाजपवर जोरदार टीका केली. पाणी प्रश्नावर सरकार गंभीर नाही, टँकर माफिया भाजपला अर्थपुरवठा करतात असा गंभीर आरोप राऊतांनी केलेला आहे. तर कोण संजय राऊत असं म्हणत फडणवीसांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं. इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदिवासी भागात पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. पाण्याचं दुर्भिक्ष असल्यानं महिलांना 2 ते 3 किलोमीटर अंतरावर जाऊन पाणी आणावं लागतंय. जलजीवन मिशन सारख्या योजना सुरू केल्या, मात्र या योजना केवळ कागदावरच मर्यादित राहिल्यात. कारेगावच्या पारधी महिला जीव धोक्यात घालून भर उन्हात हंडाभर पाण्यासाठी पायपीट करतायत. खोल विहिरीत जीव धोक्यात घालून त्या पाणी भरतायत. या संघर्षातून मिळणारं पाणी देखील दूषित असतं, त्यामुळे आजाराचा विळखाही कायम आहे. त्यामुळे या कारेगावच्या पारधी समाजाची पाणी समस्या प्रशासन आणि सरकार कधी सोडवणार असा सवाल आता उपस्थित होतोय. शहरामध्ये पालिकेच्या वतीनं 3 दिवसाआड होणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांची गैरसोय होते. या परिसरात पालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रावरून पुरवठा होतोय, मात्र पाणी पिवळसर रंगाचं असतंय, अशुद्ध आहे, त्यामुळे शुद्ध पाणी पुरवठा करण्याची मागणी स्थानिकांनी पालिकेकडे केलेली आहे.
आता पाहूयात पश्चिम महाराष्ट्रातील टॉप 5 बातम्या. मंत्री भरत गोगावले यांच्या सोलापूर दौऱ्यात शिवसेनेतील दोन गटात राडा झाल्याचं पाहायला मिळालं. गोगावलेंसमोरच शिवसेना जिल्हा प्रमुख मनीष काळजे आणि शिवसेनेचे मनोज शेजवाल यांच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. या राड्यामुळे सोलापुरातील शिंदे गटातील वाद चव्हाट्यावर आलाय. सांगलीतील मिरज बाजारपेठेमध्ये आंब्याची आवक वाढलेली आहे, त्यामुळे त्याचे दर ग्राहकांना खिशाला परवडणारे आहेत. अक्षय तृतीया जवळ आल्यानं कोकणासह कर्नाटकमधून देखील सर्वाधिक आंबे विक्रीला येत आहेत. आता एक आगीची बातमी अंबरनाथ शहरामधून. रासायनिक कंपनीलाही आग लागलेली आहे. भीषण आग आहे. गोरोली MIDC भागामध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. आगीमुळे कंपनीत मोठे स्फोट देखील झालेले आहेत. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न कसोशीने सुरू आहे. आग इतरत्र पसरू नये असा जवान प्रयत्न करतायत. शर्थीचा प्रयत्न सुरू आहेत. आगीमुळे मात्र मोठे स्फोट होत आहेत. अंबरनाथमधील रासायनिक कंपनीला आग लागलेली आहे. मोरोली MIDC भागातील ही कंपनी आहे. इथे ही दुर्घटना घडलेली आहे. सोलापूरमधील न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर सतीश वळसंगकर यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली आहे. घटनेचा तपास सुरू आहे. पहिली गोळी मिसफायर झाली आणि दुसरी गोळी डोक्याला लागली. राहत्या घरात बेडरूममध्ये त्यांनी आत्महत्या केली. पोस्टमॉर्टम नंतर पुढील माहिती समोर येईल असं पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी म्हटलेलं आहे. सांगलीच्या खानपूरमधील पारेगावच्या डोंगरामध्ये दरगोबा देवाची यात्रा संपन्न झालेली आहे. राज्यात पहाटे होणारी यात्रा म्हणून यात्रा प्रसिद्ध आहे. परंपरेनुसार दरगोबा यांचा विवाह सोहळा पार पडला. ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत पत्नी मिताबाई मंदिराकडे त्यांची मिरवणूक काढली जाते. बार्शीमधील 10 जलतरणपटू यांनी श्रीलंका ते भारत समुद्रमार्गे पोहून विश्वविक्रम रचलेला आहे. श्रीलंका ते भारत जलतरण उपक्रमासाठीचे सर्व स्विमर्स 9 ते 14 वयोगटातील होते. प्रतिकूल वातावरणात देखील हा विक्रम करण्याचं धाडस त्यांनी केलेलं आहे. किनाऱ्यावर परतल्यानंतर भारतीय नौदलानं त्यांचा सत्कार केला. सोलापूरच्या बार्शी परंडा रोडवर अंमली पदार्थ रॅकेट विरोधात कारवाई झालेली आहे. यावेळी तिघांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून ड्रग्ज, एक गावठी पिस्तूल, 3 जिवंत काडतूस आणि कार असा 13 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दरम्यान न्यायालयानं आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. आता पाहूया ठाणे आणि पालघर या 2 जिल्ह्यातील काही बातम्या. मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदेना शह दिला आहे. नवी मुंबईतील DPS flamingo तलावाच्या पाणथळ जागांवर नगरविकास खात्यानं निवासी बांधकामाचं आरक्षण टाकलं होतं. त्याला गणेश नाईकांचा विरोध होता. त्यानुसार फडणवीसांनी नाईकांचा प्रस्ताव मान्य करत फ्लेमिंगो तलाव संरक्षित करण्याची घोषणा केलेली आहे आणि शिंदे गटाला शह दिल्याची चर्चा रंगू लागली.
नवी मुंबईतील बेलापूर येथील शहाबाज गावामध्ये इमारत उभारणारे बांधकाम व्यावसायिक विजय आंग्रे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गेल्या 14 वर्षात रहिवाशांची सहकारी सोसायटी रजिस्टर तसंच कन्व्हेन्स डीड न केल्यानं गुन्हा दाखल झालेला आहे. रहिवाशांनी स्वतः कार्तिक रिजन्सी या नावानं सोसायटी रजिस्टर करून घेतलेली आहे. डोंबिवलीमध्ये 7 वर्षांच्या संग्राश निकमनं विक्रम रचलेला आहे. अटल सेतूपासून ते गेटवे ऑफ इंडियापर्यंत 17 किलोमीटरचं सागरी अंतर केवळ 3 तास 11 मिनिटात पोहून पार केलं. कल्याण डोंबिवली शहरातला संग्रांश हा पहिला लहान मुलगा आहे ज्यानं हा विक्रम रचलाय. कल्याणजवळील मोहने आंबोली परिसरामध्ये चोरट्यांनी दुकानाचं शटर उचकटून चोरी केल्याची घटना घडलेली आहे. यावेळी त्यांनी 3 मोबाईल आणि 25,000 रुपयांची रक्कम लंपास केलेली आहे. या प्रकरणी खडकपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान परिसरातील चोरीच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. आता पोलीस पुढील तपास करतायत. आता पाहूयात नाशिकमधील टॉप 5 बातम्या. नाशिक शहरातील काठे गल्लीमध्ये रस्ता अखेर वाहतुकीसाठी आता खुला करण्यात आला. 4 दिवसानंतर पोलिसांनी रस्त्यावरील बॅरिकेड्स हटवलेत. मात्र सातपीर दर्गा परिसरामध्ये पोलिसांचा बंदोबस्त कायम आहे. नाशिक शहरातील दगडफेक प्रकरणी आता 1500 जणांविरोधात गुन्हा दाखल आहे. आतापर्यंत 37 आरोपी अटकेत आहेत. दरम्यान संशयित आरोपींमधील महाविकास आघाडीचे 3 प्रमुख पदाधिकारी अद्यापही फरार आहेत. तर एमआयएम पक्षाचा शहराध्यक्ष याला पोलिसांनी अटक केली. नाशिकमध्ये तापमानाचा पारा पुन्हा वाढला. नाशिकमध्ये तापमानाचा पारा पुन्हा 40 वर गेलेला आहे. 22 एप्रिलपर्यंत उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. उष्णतेच्या लाटेमुळे नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन आरोग्य प्रशासनानं केलेलं आहे. नाशिकमधील चांभार लेणीवर ट्रेकिंगसाठी गेलेले 2 महाविद्यालयीन तरुण डोंगरावरच अडकलेत. दरम्यान अग्निशामक दल आणि पोलिसांनी याची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली आणि दोरीच्या सहाय्यानं रेस्क्यू केलं. साहिल टिळे आणि ओम यादव अशी या मुलांची नावं आहेत. त्यांना वाचवण्यात यश आलंय. नाशिकमध्ये आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याची आता तयारी युद्धपातळीवर सुरू झालेली आहे. विमानतळावर 15 विमानं थांबवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच प्रवासी क्षमता तासाला 300हून 1500 पर्यंत नेण्यात येणार आहे. नाशिकमध्ये जाणीवपूर्वक दंगल घडवण्यात आल्याचा आरोप मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. कोर्टाच्या निर्णयानंतरच अतिक्रमण काढलं जात होतं असं देखील मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
आता पाहूयात विदर्भातील टॉप 5 बातम्या. वाशिमच्या सावरगाव बर्डीजवळ भरधाव ट्रक उलटल्यानं एक दुर्घटना घडली. आंब्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. यामध्ये ट्रक चालक गंभीर जखमी झाला. या अपघातात ट्रकमधील आंबे पूर्णतः रस्त्यावर पडले होते. ट्रकचंही मोठं नुकसान झालंय. नागपुरातील भांडेवाडी परिसरामध्ये असलेल्या कचरा डम्पिंग यार्डमध्ये कचरा ढिगाऱ्याला आग लागली. कचरा ढिगाऱ्याला आग कशामुळे लागली हे अद्याप कारण स्पष्ट झालं नाही. मात्र कचऱ्यातून आगीसोबतच विषारी वायू देखील निघत असल्यामुळे आजूबाजूच्या नागरिकांना श्वसनाचा त्रास होऊ लागलेला आहे.
एक मंदिर आहे ना इकडे.
अकोल्यातल्या चांदणी गावात आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त अज्ञातांकडून प्रतिमेची विटंबना करण्यात आली होती. त्यानंतर गावात काही काळ तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी आता पोलीस ठाण्यात मोर्चा काढल्यानंतर 3 लोकांविरोधात गुन्हे दाखल झालेले आहेत. दरम्यान कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन पोलिसांनी नागरिकांना केलं. नागपूर हिंसाचार प्रकरणातील आरोपी फहीम खान आणि हमीद इंजिनियर या दोघांची जामीन अर्जावर सुनावणी आता 1 एप्रिलला होणार आहे. हमीद इंजिनियर नागपूर जिल्हा सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केलाय. त्यावर सत्र न्यायालयानं सायबर पोलिसांकडून अहवाल मागवला. वर्ध्यातील मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या लाभार्थ्यांना गौरव भारत विशेष रेल्वेनं रवाना करण्यात आलेलं आहे. या लाभार्थ्यांमध्ये 729 ज्येष्ठ नागरिकांचा समावेश आहे. या रेल्वेचं उद्घाटन खासदार रामदास तडस यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून ती रेल्वे अयोध्येला रवाना झाली. ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू झाल्यानं नांदेडमध्ये शिवसैनिक आणि मनसे सैनिकांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. तसंच ठाकरे बंधू एकत्र येऊ नये म्हणून विरोधक त्यात मिठाचा खडा टाकतायत, परंतु महाराष्ट्राच्या हितासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी इच्छा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. बीडचं अमानुष मारहाण झालेलं घाटशीळ पारगाव इथलं घोडके कुटुंबीय आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. 1.5 महिन्यांपूर्वी या कुटुंबाला मारहाण झाली होती, मात्र अजूनही आरोपी मोकाट आहेत. शिरूर पोलीस सहकार्य करत नसल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या सीमांकनासाठी शेतकऱ्यांचा विरोध अजूनही ठाम आहे. गाव शिवारात कुठल्याही प्रकारचं सीमांकन अथवा मोजणी करू देणार नाही असा पवित्रा स्थानिकांनी घेतलाय. त्यावेळी महसूल कर्मचारी शेतकऱ्यांचा रोष पाहून माघारी फिरले.
जालना शहरातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी अप्पर पोलीस उपअधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि मनपा आयुक्त रस्त्यावर उतरले होते. अतिक्रमण काढण्यासह हातगाडे मुक्त मोहीम राबवली जाते. शिवाय बेशिस्त वाहन चालक आणि पार्किंगवर देखील दंडात्मक कारवाई देखील करण्यात आलेली आहे. जालन्यामध्ये कांद्याची आवक वाढल्यानं दरात घसरण झालेली आहे. बाजारात 8 ते 10 किलोनं कांदा मिळतोय. उत्पादन खर्चापेक्षा देखील कमी किमतीत कांद्याची विक्री करावी लागत असल्यानं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. धाराशिवमधील गोरक्षकांचं आमरण उपोषण तिसऱ्या दिवशी स्थगित करण्यात आलेले आहे. कत्तलखाने बंद करण्याच्या प्रमुख मागणीसाठी त्यांनी आंदोलन केलं होतं. डीवायएसपींनी कारवाईचं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय. दरम्यान 15 मे पर्यंत कत्तलखाने बंद करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा दिलाय. प्रत्येक बस स्थानक आणि आगारांचं तातडीनं सुरक्षा लेखापरीक्षण करण्याचा आणि महिला सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवण्याचे आदेश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेत. बस स्थानक आणि आगारांमध्ये उभ्या असलेल्या बसेस तसंच कारवाईमध्ये जप्त केलेल्या वाहनांचं 15 एप्रिलपर्यंत निष्कासन करण्याचे निर्देश देखील परिवहन मंत्र्यांनी दिलेत. टॉप 5 बातम्यानंतर आता वळूया आपण व्हायरल सत्य रिपोर्टकडे. तुम्ही UPIचा वापर करत असाल तर तुम्हाला आता पेमेंट करताना भुर्दंड बसू शकतो, कारण UPI पेमेंटवर GST लागणार आहे असा दावा करण्यात आलाय. मात्र खरंच UPI पेमेंटवर GST लावला जातोय का याची आम्ही पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलंय, चला पाहूयात हा खास रिपोर्ट.
2000 रुपयांवरील UPI व्यवहारांवर GST. UPI payment करणं आता महागणार.
Rupees 30.
Viral message मागचं सत्य काय? तुम्ही UPI पेमेंटचा जास्त प्रमाणात वापर करणार असाल तर तुम्हाला नक्कीच भुर्दंड बसणार आहे, कारण आता तुम्हाला पेमेंट सोबत GST ही भरावा लागणार असल्याचा दावा करण्यात आलाय. मात्र या दाव्यात तथ्य आहे का? खरंच केंद्र सरकारनं असा निर्णय घेतलाय का? याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे, कारण देशभरात कोट्यवधी युजर्स UPIचा वापर करत असतात, त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्याआधी मेसेजमध्ये नेमका काय दावा केलाय पाहूयात. UPI द्वारे केल्या जाणाऱ्या 2000 रुपयांवरच्या व्यवहारांवर GST लावला जाणार, त्यामुळे आता 2000वरील व्यवहार करणं महागणार आहे.
हा दावा अत्यंत महत्वाचा आहे, कारण UPI द्वारे अनेक जण 2000 पेक्षा जास्त व्यवहार करतात. आधीच महागाई वाढत चालली आहे, त्यात आता UPI वरही GST लागत असल्यानं नक्कीच भुर्दंड बसणार आहे. त्यामुळे याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या टीमनं पडताळणी सुरू केली. याबाबत केंद्र सरकारकडून माहिती मिळू शकते, त्यामुळे आमच्या टीमनं याबद्दलची माहिती मिळवली. त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. UPI व्यवहारांवर GST आकारणी संदर्भात कुठलाही प्रस्ताव नाही. 2000 व्यवहारावर GST लावलेला नाही. दावे तथ्यहीन असल्याचं केंद्रीय अर्थ मंत्रालयाचं स्पष्टीकरण आहे. असा कोणताही निर्णय घेतलेला नसल्याचं सरकारनं स्पष्ट केलंय. त्यामुळं आमच्या पडताळणीत 2000 वरील UPI व्यवहारांवर GST लावणार असल्याचा